काय झालं की हे आम्ही सगळं काम करत असताना कम्प्युटर किंवा ज्याला मायक्रो कम्प्युटर म्हणतात त्याचा जन्म होताना आम्ही पाहिला होता की सुरुवातीला किती शक्तिमान पॉवरफुल टेक्नॉलॉजी आहे आणि त्यामध्ये जग बदलायची ताकद आहे आम्हाला त्यावेळेला स्पष्ट दिसत होतं. पण जसं जसं दिवस निघून गेले, छोटे छोटे कम्प्युटर टेबलवर यायला लागले, त्या लक्षात आलं की सगळे इंग्रजीमध्ये आहे. आणि त्याच वेळेला राजीव गांधी भारतामध्ये संगणक आणण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनाही लगेच लक्षात आलं की इंग्रजीतले संगणक चालणार नाहीत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एका सहकारी साखर कारखान्यामध्ये संगणक बसवला गेला, पण तिथं आता ऊसाची बिलं जर इंग्रजीमध्ये यायला लागली तर कोणाला समजली नाही, त्यामुळे ते लगेच सगळं बंद करून सोडून द्यावं लागलं. त्यावेळेला राजीव गांधींनी थोडीशी माहिती घेतली की कोण कोण या क्षेत्रामध्ये काम करते आणि आम्ही त्या क्षेत्रामध्ये बरंच मूलभूत काम करत होतो की मराठी भाषा ही संगणकात आली पाहिजे, सर्व भारतीय भाषा संगणकात आल्या पाहिजेत. बरीच मोठी टीम होती, काही I I T कानपूरमधले विद्यार्थी होते, काही इतर ठिकाणचे होते आणि सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम केलं होतं. त्यावेळेला सरकारकडून आम्हाला विचारणा झाली की तुम्ही जे काम करताय ते पंतप्रधानांना दाखवायचं आहे. आणि त्यावेळेला राजीव गांधींनी आमचे ते सगळे प्रयोग केलेले, आम्ही उपकरणं बनवलेली पाहिली आणि त्यातून मग अपघातानं त्यांना माझी ओळख झाली नावावरून आणि त्यांना लक्षात आलं की मी माझ्या मातोश्री प्रेमलबाई चव्हाण या congress पक्षाच्या एक ज्येष्ठ नेत्या आहेत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. आणि त्यांना तिथं मग ती लिंक, कारण कधी गेलो तर वाढदिवसाला किंवा दस तो आमचं टेक्निकल काम चालू असायचं, राजकारण वेगळ्या दिशेने चालत असायचं, पण त्यावेळेला ती ओळख झाली आणि त्यातूनच पुढं एकोणीसशे एक्क्याण्णवला जेव्हा माझ्या मातोश्रींनी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला आणि अशी विनंती करण्यात आली की ते राजीव गांधींनी कराडहून दुसऱ्या मतदारसंघ निवडावून तिथून उभं राहावं, पण त्यांनी ते स्वीकारलं नाही. मला अचानक मला फोन करून सांगितलं की नाही, ही निवडणूक तू लढव, आणि म्हणून थेट राजकारणात माझी पहिली उडी होती ती लोकसभेच्या रिंगणात होती. ही एकोणीसशे एक्क्याण्णवचीच गोष्ट आहे. आणि राजीव गांधी त्यावेळेला एक टेक्निकल माणसं ज्यांना आंतरराष्ट्रीय माहीत आहे, ओळख आहे, नव्या टेक्नॉलॉजीची, नव्या युगाची ओळख आहे, अशा लोकांची यंग मुलांची राजकारणामध्ये टीम तयार करत होते. त्यामध्ये रंगा कुमार मंगल असेल, चिदंबरम असेल, असे बरेचसे तरुण त्या वेळची मुलं होती, त्यांना घेतलं गेलं. मला त्यातून त्यांनी निवडलं आणि लोकसभेला उभं केलं.
अर्थात दुर्दैवानं काही दिवसानंतर ते पंतप्रधान होतील अशी आमची अपेक्षा होती आणि वेगळ्याच दिशेनं राजकारण गेलं असतं, ते जर पंतप्रधान झाले असते तर आमचा वेगळाच वापर करून घेतला असता, पण दुर्दैवानं ते घडलं नाही आणि ऐन निवडणुकीमध्येच राजीव गांधींची निर्घृण हत्या झाली आणि त्यामुळं तिथून माझं राजकीय, थेट राजकीय निवडणुकीचं करिअर सुरू झालं. मी तीनदा एक्क्याण्णवला निवडून आलो, नंतर शहाण्णवला निवडून आलो, नंतर अठ्ठ्याण्णवला निवडून आलो आणि त्यावेळेला तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
अठ्ठ्याण्णवला,
शहाण्णवला झाली, अठ्ठ्याण्णवला झाली आणि नव्याण्णवला झाली.
नव्याण्णवला.
पण नव्याण्णवची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसमधून शरद पवारनी वेगळा पक्ष स्थापन केला त्या पार्श्वभूमीमध्ये झाली आणि त्यावेळेला वातावरण असं झालं की एक मराठी माणूस शरदचंद्रजी पवार यांच्यासारखा माणूस हा पंतप्रधान होण्याची शक्यता आहे आणि मी तर काही त्यांच्याबरोबर गेलो नाही, मी मूळ काँग्रेसमध्ये राहिलो आणि त्यामुळे एक असा समज झाला की जर आपल्याला मराठी माणसाला पंतप्रधान करायचं असेल तर मग त्याच्या विचाराची माणसं निवडून आली पाहिजे आणि त्यात माझा पराभव झाला, वस्तुस्थिती आहे. पण मला वाटतं कामाबद्दल काही ती आक्षेप होता असं नव्हतं, पण हाही वातावरणच सगळं पश्चिम महाराष्ट्रात तरी झालं होतं की आपल्यातला कोणतरी मराठी माणूस आज पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आलेला आहे आणि होऊ शकेल आणि म्हणून लोकांनी शरदचंद्र पवार यांना पंतप्रधान करण्याकरता तिथं मतदान केलं, ते माझ्या विरोधात केलं.